आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वीज चोरी नाही आता तारांच्या चोरीच्या प्रमाणात वाढ. दोन महिन्यात चार ते पाच घटना, सखोल चौकशीची शेतकऱ्यांची मागणी. खटाव तालुक्यातील मायणी भागामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून वीज वाहून नेणाऱ्या तारांच्या चोरीच्या चार ते पाच घटना घडल्या असून या चोरीमागे असणाऱ्या मुख्य सूत्रधारांची सखोल चौकशी करण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. त्यामुळे आता वीज चोरी नाही तर तारांच्या चोरीच्या प्रमाणात वाढ होत आहे. याबाबत शेतकरी व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती. मायणी भागामध्ये गेल्या दोन महिन्यापासून शेत शिवारामध्ये शेतकऱ्यांना शेतीसाठी व घरगुती वापरासाठी वीज मिळावी यासाठी विजेचे खांब व त्यावर वीज वाहून नेण्यासाठी तारा ओढण्यात आल्या आहेत. या तारांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी व परिसरातील ग्रामस्थांना संबंधित कंपनीकडून वीज पुरवठा केला जात आहे. या विजेच्या जीवावर शेतकरी वर्ग आपली शेती व्यवसाय व इतर घरगुती व औद्योगिक व्यवसाय करत आहे. अनेक वेळा संबंधित कंपनीकडून शेतकरी शेतशिवारामध्ये असलेले शेतकरी व ग्रामस्थ वीज चोरी करतात असा आरोप केला जात आहे. शेतकऱ्यांनी, स्थानिक ग्रामस्थ व व्यावसायिकांनी वीज चोरी करू नये म्हणून संबंधित कंपनीकडून केबल टाकण्याचे काम सध्या भागात चालू आहे. अनेक परराज्यातील ठेकेदार तसेच त्यांच्याबरोबर असलेले कामगारही या परिसरात आहेत. शिवाय स्थानिक ठेकेदारांनीही स्थानिक मजूर मिळत नसल्यानं परराज्यातील मजुरी या ठिकाणी आणले आहेत. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून मायणी भागातील चितळी, यलमर वस्ती, अनफणे, कानकात्रे लाईन, कळवट, धोंडेवाडी शिव या अन्य ठिकाणी असलेल्या विद्युत खांबावरील तारा अज्ञात चोरट्यांना चोरून नेल्या आहेत. त्यामुळे रानातील वस्तीवरील व शेतकरी वर्गामध्ये मोठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे संबंधित कंपनीला आता वीज चोरी रोखण्याऐवजी वीज वाहून येणाऱ्या तारांची चोरी रोखण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.